2014 आणि 19च्या वेळी आपलं जे टेन्युअर आहे ते आपल्या फ्लॅगशिप प्रोग्रामसाठी जाणलं जातं. यावेळी तुमच्या डोक्यात काही अशी कल्पना आहे की मागच्या वेळी तुम्ही एक कायद्याची हमी दिली होती,
सेवा हमी काय, सेवा हमी.
आज मला आत्मविश्वास आहे की तुमच्या डोक्यात काही ना काही असेल, त्याची जर आज तुम्हाला घोषणा करायची असेल तर आम्हाला सांगा, तर उद्यापासून आम्हाला काहीतरी करायचं
ते काही गोष्टी आहेत डोक्यात, पण अजून माझ्या दोन्ही मित्रांची कन्सल्टेशन बाकी आहे.
कन्सल्टेशन.
पण आत्ता माझा फोकस जो आहे ना तो या ज्या काही महत्वाच्या योजना आहेत, जसं नदीजोड प्रकल्प, याचं काम सुरू झालं पाहिजे, याच्यावर माझा भर असणार आहे. सौर ऊर्जेचे प्रकल्प आपण घेतले आहेत, ज्याच्यामध्ये आता रोजची डिलिव्हरी सुरू झाली. आता 60 मेगावॅट तयार झाले, 100 मेगावॅट अजून तयार होत आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये 2026 पर्यंत 16,000 मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण करायचे आहेत. त्यामुळे ही जी कामं ऑलरेडी हातात घेतली की जी शाश्वत विकासाची कामं आहेत, ज्यातनं शेतकऱ्याचं कल्याण होणार आहे, राज्याचं कल्याण होणार आहे, हे आणि यातला प्रत्येक प्रकल्प असा आहे की ज्याचा नीट फॉलोअप करावा लागतो. आणि नुसते आपण टेंडर देऊन टाकल्याने होत नाही, अडथळे येतात, ते अडथळे दूर करावे लागतात. त्यामुळे मागच्या काळातली जी आमची एक वॉर रूमची पद्धत होती, माननीय शिंदे साहेबांनी देखील ती सुरू ठेवली होती, पण ती अधिक इफेक्टिव्ह कशी करता येईल असा माझा प्रयत्न असणार आहे की ज्यातनं किमान जे फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत त्यांच्याकरता आपल्याला ही वॉर रूमची अधिक त्याचा उपयोग कसा करता येईल. जलयुक्त शिवार सारखी योजना जी पुन्हा आम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये त्याला बळकटीकरण केलेलं आहे, या योजनेला अधिक वेगाने आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न माझा असणार आहे. त्यामुळे एकूणच ज्याला आपण मूलभूत अशा प्रकारचे जे निर्णय असतात त्या निर्णयावर अधिक भर द्यायचा माझा प्रयत्न असेल.
दिनेश मौर्य, मौर्य, मौर्य.
सर, यहाँ सर 2019 में मिले धोखे के बाद जो 5 साल आपके संघर्ष और परिश्रम के रहे और आज जब आप सिग्नेचर कर रहे थे तो जिन भावों से गुजर रहे थे उस बारे में बताइए। एक दूसरा, फिस्कल डिसिप्लिन बहुत जरूरी हो इस कार्यकाल में, तो उस चुनौती से निपटने के लिए क्या तैयारियां आप?
देखिए, मैंने आज जो पहली सिग्नेचर की है वो हमारा जो मुख्यमंत्री आरोग्य सेवा का कक्ष है, उस कक्ष में एक कैंसर रुग्ण को बोन मैरो ट्रांसप्लांट के लिए 5 लाख रुपए मुख्यमंत्री सहायता निधि से देने का निर्णय मैंने किया है. पहली साइन वो मैंने की हुई है. और यहाँ पर हालांकि मेरा अनुभव बहुत है और पिछले 10 सालों से 2.5 साल में विपक्ष का नेता रहा, लेकिन 7.5 साल में सरकार में रहा, तो सरकार का अनुभव भी बहुत है। किंतु जिस प्रकार का मैंडेट इस समय मिला है, मैं ऐसा मानता हूं कि निश्चित रूप से उस मैंडेट का एक प्रेशर, जनता के प्यार का एक प्रेशर हमारे पर है और मैं उसको महसूस करता हूं कि जब अपेक्षाएं बड़ी होती है तो चुनौती भी बड़ी होती है, क्योंकि लोग आपसे अपेक्षा कर रहे हैं, तो निश्चित रूप से उसका प्रेशर मुझ पर है। और जहां तक फिस्कल डिसिप्लिन का सवाल है, तो निश्चित रूप से उसके ऊपर हमको काम करना ही पड़ेगा, क्योंकि हमने बहुत महत्वाकांक्षी योजना की है। देखिए, क्या होता है कि नॉर्मली आप सोशल सेक्टर में और इंफ्रास्ट्रक्चर सेक्टर में, दोनों सेक्टर में एक साथ काम करते हैं, लेकिन सोशल सेक्टर का स्पेंडिंग ये हम लोगों ने 4 गुना 5 गुना बढ़ाया है। जो मैं ऐसा मानता हूं कि इकोनॉमिक्स में इसको गलत नहीं माना जाता है, क्योंकि इसका भी एक अपना रिटर्न होता है, इसके सोशल रिटर्न भी होते हैं, इसके इकोनॉमिक रिटर्न भी होते हैं, लेकिन उसका प्रेशर जरूर बजट के ऊपर आता है, तो उस बजट को बैलेंस करना ये हमारा काम होगा, हम उसको करेंगे।
सदानंद खोपकर.
देवेंद्रजी, प्रथम मी आपल्याला मुख्यमंत्री पदाबद्दल पदभार स्वीकारल्याबद्दल अभिनंदन करतो. 2014 पूर्वीचं जो महाराष्ट्र आपण पाहिला होता, 2014 नंतरचा 2024 10 वर्षाचा काळ म्हणजे तसा फार मोठा काळ गेलेला आहे. या 2024 नंतरच्या महाराष्ट्राकडे आपण कसं पाहता?
मला असं वाटतं की महाराष्ट्र वेगाने प्रगतीच करतो आहे, मात्र राजकीय संस्कृती जी महाराष्ट्रातली आहे त्याच्यावर पुनर्विचार करण्याची गरज ही सर्व पक्षांना आहे. महाराष्ट्रातलं जे राजकीय वातावरण होतं ते आपल्याला योग्य कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. मी शपथविधीच्या निमित्ताने माननीय पवार साहेब असतील, माननीय उद्धवजी ठाकरे असतील, माननीय सुशीलकुमार शिंदेजी असतील, माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा सन्माननीय राज ठाकरे साहेब असतील, अशा सगळ्या प्रमुख लोकांना त्या ठिकाणी स्वतः फोन करून त्यांना निमंत्रण दिलं. त्यातल्या प्रत्येकाने माझं अभिनंदन केलं, मला शुभेच्छा दिल्या. काही व्यक्तिगत कारणाने ती लोक येऊ शकले नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा दिल्या. मला असं वाटतं की जो राजकीय संवाद महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये आणि विशेषतः दक्षिणेच्या राज्यांमध्ये जे काही अंतर आहे ते हेच अंतर आहे की महाराष्ट्रात राजकीय संवाद हा कधी संपला नाही. आपण अनेक राज्यांमध्ये असं बघतो की दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला खून के प्यासे म्हणतो, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. ती महाराष्ट्रात नव्हती, आजही नाही आणि ती पुढे राहू नये हा माझा प्रयत्न असेल.
याला जोडून फक्त एक तर तुम्ही राहाल नाही तर मी, असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल?
नाही, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच राहतात, तेही राहतील, मी राहील, आम्ही सगळेच राहणार.
Sanjay Bapat, Sanjay Bapat, one minute. Sanjay Bapat, One minute.
Sanju. Sanju.
Sanjay Bapat, Sanju, एक मिनिट. संजय बापट.
पायाभूत सुविधा हा तुमचा आवडता विषय असतो. तुम्ही मागच्या टर्ममध्ये समृद्धी महामार्ग पूर्ण केला, त्याच्यानंतर या टर्ममध्ये तुम्ही सुरुवात केली होती की शक्तीपीठ महामार्ग काय पण निवडणुकीच्या वेळी त्याचं भूसंपादन सगळं स्थगित करण्यात आलं.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात सांगली जिल्ह्यापर्यंत त्याला पूर्ण समर्थन आहे आणि सगळे शेतकरी आमच्याकडे येऊन सांगतात की तुम्ही भूसंपादन करा. सांगली जिल्ह्यातल्या काही भागात त्याला समर्थन आहे, पण कोल्हापूर जिल्हा जिथे सुरू होतो तिथे मात्र त्याला खूप मोठ्या प्रमाणात विरोध आहे. आणि आम्ही ज्यावेळी समृद्धी महामार्ग केला त्यावेळी आम्ही विरोध पत्करून नाही केला, लोकांना समजून केला. त्यामुळे आमचा यात प्रयत्न असा असेल की ज्या भागापर्यंत विरोध नाही तिथपर्यंतची अलाइनमेंट आता फायनल करायची आणि पुढची अलाइनमेंट जी आहे ती आपल्याला सगळ्यांशी चर्चा करून काही पर्यायी अलाइनमेंट काढता येते का याचा विचार आपण करू. कारण शेतकऱ्यांना नाराज करून, शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीने घेऊन विकास करण्याची मानसिकता आपली नाही आहे. त्यामुळे काही पर्यायी रस्ते तयार करता येतील किंवा त्याला एक्झिस्टिंग जो काही हायवे आहे त्याला कोल्हापूरच्या आधी कुठे जोडता येईल का, किंवा अजून काही एखादा आपल्याला फ्लायओव्हरच्या माध्यमातून काही निर्णय करता येईल का, असं चर्चेतनं मार्ग काढू. पण मला असं वाटतं की सांगली जिल्ह्यापर्यंत तर शक्तीपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणात समर्थन आहे. आणि माझा या महामार्गावर एकाच कारणाकरता थोडासा जोर आहे की जसं समृद्धी महामार्गामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातले विशेषतः संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याचं चित्र बदललं. म्हणजे आता महाराष्ट्राचं न्यू इंडस्ट्री मॅग्नेट हे पुण्यावरनं हळूहळू, हे पुण्यात शिफ्ट होणारच नाही, पण आता त्याचा विस्तार आपल्याला संभाजीनगर आणि जालन्याला होताना दिसतोय. तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदललं, चित्र एकदम. आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे, पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल, तोपर्यंत होणार नाही.
संजय शुक्ला, संजय शुक्ला.
त्याला जोडून जसं तुम्ही शक्तीपीठ बोलला तसं कोकणच्या
महामार्गासंदर्भात आपण लक्ष द्यावं अशी विनंती.
नाही, ते असं आहे की तुमची विनंती ही योग्यच आहे आणि मुंबई गोवा महामार्ग त्याचा विषय काढला की आम्हाला जरा अडचण होते.
विनंती केली.
म्हणजे गडकरी साहेबांनी तर देशाच्या संसदेत सांगितलं की मी देशाच्या कानाकोपऱ्यात जिथे होऊ शकत नाही तिथे महामार्ग केले, पण या एका महामार्गाने मला फार त्रास दिला. मग मला असं वाटतं आता ते अंतिम टप्प्यात होणार.
संजीव शुक्ला. संजीव शुक्ला.
मैं संजीव शुक्ला.
संजीव जी बोलिए.
संजीव शुक्ला सत्ता से. पहले तो मैं आपको तीसरी बार मुख्यमंत्री बनने के लिए बधाई देता हूँ. मैं ये जानना चाहता हूँ कि पिछली बार मतलब आपने जो गृहमंत्री के तौर पर काम अच्छा किया है, लोगों की भावना है आप गृह मंत्रालय अपने पास रखें, तो वो रखेंगे क्या? दूसरी बात, मैं ये भी कहना चाहता हूँ कि लाडली बहनों की वजह से आपको सफलता मिलने में काफी आसानी हुई. राजनीति में इतने व्यभिचारी घुस गए हैं, कई मंत्रियों के ऊपर ऐसे बलात्कार के इस तरह के आरोप लगे हैं, तो क्या आप उनका अप्रेजल देखें उसके बाद मंत्री बनाएंगे या किसी को बना देंगे?
देखिए, पहला जो आपका सवाल है उसमें कौन सा मंत्रालय किसके पास रहेगा, ये अंतिम चरण में है, उसका निर्णय तीनों मिलकर करेंगे. यूनिलैटरली उसकी घोषणा मैं नहीं कर सकता. और जहां तक पुराने मंत्रियों का सवाल है तो उसमें निश्चित रूप से सभी के काम का एक मूल्यमापन तो हो रहा है, मूल्यांकन हो रहा है. उस मूल्यांकन, क्योंकि हमारे जो दोनों साथी है, एकनाथ शिंदे जी ने भी और दादा ने भी, हम तीनों ने बैठकर ये तय किया है कि हम मूल्यांकन करेंगे, पुराने मंत्रियों के कामों का मूल्यांकन होगा, उसके आधार पर आगे का निर्णय होगा. और कई बार क्या होता है, देखिए, जब मंत्रिमंडल बनता है तो रीजनल बैलेंसेस होते हैं, अलग अलग प्रकार के समाजों का प्रतिनिधित्व होता है, तो इसलिए मुझे ऐसा लगता है कि कई निर्णय, कुछ निर्णय ये देखकर भी हम लोग करेंगे कि भाई पिछले बार उन्होंने कैसा काम किया है. कई बार ये होता है कि किसी ने अच्छा काम भी किया होता है, लेकिन रीजनल बैलेंस में क्योंकि तीन लोगों को मंत्री पद बांटने हैं, तो आगे पीछे होता है.
यदू जोशी.
नाही, माझा तोच प्रश्न होता की मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये ते सिनियर सिटीजन असतील का?
कोणी सिनियर सिटीजन नाही आहे. तुम्ही हे लक्षात ठेवा, राजकारणामध्ये जोपर्यंत जनता ठरवत नाही तोपर्यंत कोणी म्हातारे होत नाही, कोणी रिटायर होत नाही.
विनोद जगदाळे.
सर, मेरा सवाल ये है कि नई इंडस्ट्री लाने के लिए क्या प्रयास होंगे? और पिछले 2.5 साल में आपने देखा होगा कि विपक्ष हमेशा ये चिल्लाता रहा है कि सारे उद्योग गुजरात जा रहे हैं.
देखिए, विपक्ष को तो बार बार जवाब दिया है, आंकड़ों से दिया है. आज आपको एक और नया आंकड़ा बताता हूं कि पिछले पूरे साल में हमको जितना एफडीआई मिला उसका 90% एफडीआई 6 महीने में मिल गया. तो आप समझ सकते हो कि कितना इनफ्लो इंडस्ट्री का आ रहा है. और जल्दी ही कुछ इंडस्ट्रीज की घोषणाएं मैं करूंगा. मेरी बातचीत अंतिम चरण में है कि जिनको महाराष्ट्र को पाकर, उन इंडस्ट्रीज को पाकर बहुत महाराष्ट्र को खुशी होगी, ऐसी कई इंडस्ट्रीज के साथ मेरी चर्चा अंतिम चरण में.
अजय वैद्य, अजय वैद्य, एक मिनिट, एक मिनिट, अजय वैद्य,
अजय जी,
एक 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 एक
एक मिनिट
नाही, एक ना,
एक.
जरा, अजय वैद्य.
आपण अनेक कल्याणकारी योजना सुरू केलेल्या आहेत. प्रश्न असा असतो की त्याची जी अंमलबजावणी असते त्यामध्ये अनेकदा असं बघायला मिळतं की काही जे पात्र असतात पण त्यांना म्हणजे काही तांत्रिक कारणामुळे किंवा नीट माहिती नसल्यामुळे त्याचा लाभ मिळत नाही. म्हणजे जर 100% पैकी 70% लोकांना मिळाला लाभ आणि पात्र असून 30% जर मिळत नाही, त्यांच्यामुळे ती योजना टीका होते. तर ह्याची जी अंमलबजावणी जी आहे त्याच्यासाठी एक मॉनिटरिंग सिस्टीम अशी तुम्ही आता म्हणाल की तुम्ही काही सजेशन द्या म्हणून मी सजेशन देतो.
नाही, चांगलं आहे. आपण
कराल नाही, एक मिनिट, कराल का तुम्ही? जसं असं मॉनिटरिंग सिस्टीम असावी की एक मिनिट, की त्याचं एक स्वतंत्र खातं निर्माण करावं, त्याला एक कॅबिनेट दर्जाचे मंत्री असावे, त्यांना सगळ्या खात्यांना ऍक्सेस असावा आणि त्यामुळे जर त्यांनी जसं मॉनिटरिंग केलं कायमचं तर ह्या योजना खरोखर लोकांना प्रत्यक्ष लाभ होऊ शकेल. आणि माझं एक सजेशन असं आहे की शिंदे साहेबांनी या सगळ्या ह्याच्यात जो हे केलेलं आहे ते शिंदे साहेबांकडे जर काम सोपवलं तर ते चांगल्या प्रकारे होऊ शकेल आणि म्हणजे त्यांना सगळे अधिकार त्या प्रकार असतात आणि या खात्याला शिवशाही खातं असं नाव द्यावं अशी माझी सूचना आहे.
चांगला आपली सूचना चांगली आहे. मला असं वाटतं की याच्यामध्ये फायनान्शियल मॉनिटरिंग हे सीएजीच्या थ्रू होतं. सोशल ऑडिट करता आपल्याकडे कुठली यंत्रणा नाही. या योजनांचं केवळ आपण फायनान्शियल ऑडिट करतो सीएजीच्या माध्यमातून. निश्चितपणे फ्लॅगशिप ज्या योजना आहेत याच्या सोशल ऑडिटची देखील काही व्यवस्था आम्ही उभी करू.
आणि दुसरे एक अनेक योजना आहे ना परत जातात.
सुरेंद्र गांगल, सुरेंद्र गांगल, जरा एक मिनिट, एक मिनिट, सुरेंद्र गांगल,
केंद्राकडे निधी परत जातो.
वैद्य, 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 वैद्य.
खूप वेळा योजना अंमलबजावणी.
नाही, आता आपला निधी परत जात नाहीये, निधी आपण केवळ खर्च करतो.
सुरेंद्र गांगल,
सुरेंद्र.
जरा एक मिनिट, एकच मिनिट, एक 1 मिनिट, सुरेंद्र गांगल.
विद्यार्थ्यांचं असं म्हणाल होतं की विरोधी पक्ष नेते असणं, विरोधी पक्ष असणं हे लोकशाहीसाठी आणि त्यांचा आदर केला जाईल.
लाडक्या लाडक्या बहिणीने.
बऱ्याच जरी त्यांचा 10% एवढी त्यांची जरी हे नसली, 10% स्ट्रेंथ नसली, तरी काही राज्यांमध्ये तेवढ्या नंबर नसताना, तेवढे आमदार नसताना विरोधी पक्ष नेतेपद दिलं गेले. तसा विचार आपल्याकडे होणार.
बघा, हा निर्णय अध्यक्षांना करायचा आहे. हा निर्णय काही सरकारचा निर्णय नसतो, हा अध्यक्षांचा निर्णय असतो. अध्यक्ष जो निर्णय करतील तो आम्हाला मान्य असेल. आपण हे बघितलं असेल की लोकसभेमध्ये जेव्हा विरोधी पक्षनेतेपद नव्हतं 10 वर्ष, तरी देखील जो सर्वात मोठ्या पक्षाचा नेता होता त्याला विरोधी पक्षनेत्याप्रमाणे सगळे अधिकार लोकसभेने दिले होते किंवा सगळ्या प्रकारे त्या त्या जागांवर जिथे स्टॅट्युटरीली विरोधी पक्षनेता असतो.